नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन एकोणीसशे नव्वद पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नऊशे सोळाचे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर सात, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क Sameer Masilkar, nine eight two zero eight seven two six three two किंवा nine seven zero two three one two nine five one one.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त एक हजार रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे, शहाण्णव एकोणवीस शून्य चार चौऱ्याण्णव चौवेचाळीस किंवा त्र्याण्णव एकवीस एकोणपन्नास बारा वीस या नंबरवर संपर्क साधावा.
कल्याण पूर्व मतदारसंघात आजही वासुदेवांमार्फत पथनाट्य सादर करून मतदान जनजागृती. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत चोवीस कल्याण लोकसभा मतदारसंघातील एकशे बेचाळीस कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात आजही सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी गोपीनाथ ठोंबरे आणि अतिसहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर स्वाती घोंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीप पथकातील मतदान जनजागृती पथक, महापालिकेचे शिक्षणाधिकारी तथा नोडल अधिकारी विजय सरकटे स्वीप यांच्या अधिपत्याखाली तिसगाव, तिसाई बिल्डिंग, जरीमरी मंदिराजवळ, सप्तगिरी टॉवर लोकग्राम, साई श्रद्धा टॉवर लोकग्राम, श्रीराम क्लासेस, करपे बंगला करपेवाडी, देवीदयाल टॉवर, कोळसेवाडी मच्छी मार्केट, एफ केबिन, मिलिंद नगर, शिवाजीनगर, वालधुनी या परिसरात वासुदेवांमार्फत पथनाट्य सादर करून मतदारांना मतदान करण्याबाबत आवाहन करण्यात आले.
सदर ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, आम्ही मतदान करणार आणि तुम्ही पण मतदान करा अशा विविध प्रकारच्या घोषणा दिल्या. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लाऊडस्पीकरद्वारे मतदान जनजागृतीपर गीत वाजवून मतदान करण्याबाबतचा संदेश प्रसारित करण्यात आला. या समयी स्वीप टीमचे कर्मचारी स्टुडंट आयकॉन प्रणव देसाई, समाधान मोरे, विलास नंदनवार, सर्जेश वेलेकर, अजय खंडारे, मीडिया टीमचे उमेश यमगर, निलेश चव्हाण उपस्थित होते. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.